एआयएम पक्षाचा अनोखा उपक्रम एक कॉल करा आणि खड्डा सॉल्व करा जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांच्या पुढाकाराने उपक्रमाची सुरुवात स्वखर्चाने रस्त्यावरील खड्डे डांबर टाकून बुजवले नागरिकांनी खड्ड्यांची माहिती दिल्यास तात्काळ दुरुस्ती केली जाणार शहरातील सर्व भागात खड्डे बुजवण्याचे अभियान सुरू भाजप पक्ष आणि पालकमंत्री जयकुमार गोरे हे पक्ष प्रवेशात व्यस्त सोलापूरच्या विकासाकडे दुर्लक्ष शौकत पठान यांचा आरोप नागरिकांच्या सोयीसाठी एम आय एम पक्षाचा प्रशासनाला पर्याय ठरणारा लोकाभिमुख उपक्रम ते मुख्य योजना राबवली जाते ऑल इंडिया मध्यचं काय तर मुस्लिम सोलापूर जिल्हा माझे नेत्या असो अनी साहेब यांच्या आदेशानुसार और महाराष्ट्र प्रदेशचे इमत्या जिनी साहेबांनी जे मध्य पत्र काढले होते की ज्या ठिकाणी खट्ट्यापट्ट्यात वेळ भरू आहे त्याचाच आदेश घेऊन आम्ही त्यांचा ते सोलापूर जिल्ह्यात जे खड्ड्या पडले नागरिक अनेक त्रास होत आहेत त्याचा अनेक अपघात होत आहे प्रशासनला जाग येत नाही त्याकरिता आम्ही स्वतःच्या खर्चातून खड्डे पोजनाचा काम आम्ही करत आहे ते एकीकडे पाहिलं गेलं तर भाजपकडून लोकचं प्रेक्षण जे आहे ते सुरू आहे भाजपामध्ये पक्ष जे आहे ते प्रवेश केले जात आहेत मात्र विकास कामाकडे त्यांचं दुर्लक्ष आहे मात्र आपण विकास कामाकडे लक्ष बघा साहेब थे थे हा भाजपाला फक्त एवढंच आहे की जातीमध्ये थेड निर्माण करणे मंदिर मस्जिद निर्माण करणे आणि हा रस्त्यावर जाणार जातीच कुठल्या समाजात तुम्ही दाखवा प्रत्येक समाजाचे लोक या रस्त्यावर जात असतात हा रस्ता कुठल्या जातीचा नसून हा रस्ता देवाने तयार केलेला म्हणजे दाखवलं तुम्हाला या रस्त्याला सगळे जाती लोक लोकच आहे त्यासाठी ऑल इंडिया मध्ये मुस्लिम कुठली जात पात न बघता स्वतःच्या खर्चातून हा रस्ता आम्ही स्वतःच्या खर्चातून खड्डे बुजवत आहे आणि भाजपाने खूप मोठे खड्डे केलेले आहेत ते खड्डे बुजवण्याचं काम आम्ही ज्या चौकात खड्डे पडले आहेत त्या संपूर्ण चौकात आम्ही खड्डे बुजवणार आहे सोलापुरात जे आहेत पालकमंत्री साहेबाचं मी अभिनंदन करतो तुम्ही जर सोलापूरात आले प्रशासनची मिटिंग घेतात आणि एखाद्या नेत्याच्या घरी खायला जातात आणि तिथे लोक सपरेशन सुरू करतात काँग्रेसचे राष्ट्रवादीचे लोक प्रवेश करून घेतात आणि भाजपची ताकद दाखवतात अहो त्यांचे आमदार बघा खासदार बघा कुठल्या पक्षाचे हो सगळे तरी आमच्या तालमीत तयार होणारे लोक तिथं जाऊ न मंत्रीपद खासदारपद आमदारपद घ्यावेत आता हेच चालत राहणार तुम्हाला विकासागत नागरिकाला वेळ ठेवणार नाही तरी खायचं फक्त भेद मदत करत राहणार अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा